नमस्कार मित्रो, आपण आलो आहे सध्या आमच्या बाजूच्या गावात कसबा येथे. काही पुरातन मंदिर आहेत, त्यांचे पडझड झालेले अवशेष आहेत ते पाहायला. तर इकडे भैरी भवानी मंदिराच्या इकडे येत असताना जवळ आम्हाला काही मंदिरं सापडलेत. म्हणजे ही आम्हालाही माहिती नव्हती आधी, पण आता ही मंदिरं दिसतात इथे. महाराष्ट्र टुरिझमचा इथं बोर्ड लागला आहे, पण इकडे कोण लक्ष देत असं वाटत नाही. चला आपण बघूया. सर्वप्रथम इथे एक नंदी आहे. मुघलांच्या काळात ज्याची जी पडझड झाली आहे,
जोरात बोल, आवाज नाही.
मुघलांच्या काळात जिथे पडझड झाली आहे, जिथे तोडफोड झाली होती, त्याच्यामधला हा नंदी आहे. त्याची शिंग आणि मुख तोडण्यात आलं आहे. त्यानंतर इथे एक विहीर आहे, छोटंसं कुंड आहे, अजूनही आहे पाणी, पण घाण दिसते. इकडं एक मंदिर आहे, ते जवळजवळ अर्ध जमिनीमध्ये. चला आपण मंदिरात जाऊया. नाही चाललंय.
नाही जायचं आहे.
तुम्ही जर कर्णेश्वरचं मंदिर पाहिलं असेल तर मंदिराच्या समोर एक भाल आहे वरती. हा सेम तसाच भाल आहे जो या मंदिरावर होता.
तोडण्यात आलाय तो.
मंदिराचा सभामंडपाचा हा चौतर आहे. या सभामंडपाच्या वरती ही हा भाल होता. या भालाची ह्या भालाची पडझड झाल्यामुळे हा असे दगडाचे अवशेष इथे पडलेले सापडतात. इथं एक मूर्ती आहे.
नंदी
हा मंदिराचा कळश जो कर्णेश्वरमध्ये मंदिरामध्ये आपल्याला दिसतो तो हा कळश आहे, तसा सेम त्याच पद्धतीची कलाकृती इथे आहे जशी कर्णेश्वरमध्ये आहे.
कळस आहे.
हा पूर्णपणे पडझड होत आली आहे. कालांतराने हे नामशेष होणार आहे. मंदिराचे दोन्ही दरवाजे शाबूत आहेत अजून. या झाडामुळे थोडंसं त्यांनाही लवकर पडतील असं वाटतंय.
आतमध्ये आल्यास पूर्ण भग्न अवस्थेत दिसतात. कर्णेश्वर मंदिरात जसे परातीच्या आकाराचे जो एक दगड लावलेला तसा सेम दगड इथे बघायला मिळतो. खांबाची रचना ही तशीच आहे. आतमध्ये वटवाघळांचा जास्त वास्तव आहे. जास्त आत गेलो तर सगळे बाहेर येतील. एक शिवलिंग आहे समोर, उजव्या बाजूला एक गणपतीची मूर्ती, तीही तोडलेल्या अवस्थेत. डाव्या साईडला एक मूर्ती आहे. आतमध्ये वटवाघुळं इथेही आहेत. आपण जाऊया दुसऱ्या मंदिराकडे. या भागात खरं तर अशी भरपूर सारी मंदिर आहेत. अजूनही आपल्याला खालच्या साईडला तीन मंदिर आहेत, ती एक्सप्लोअर करायचा आपण प्रयत्न करूया. सध्या तरी ही दोन पडझड झालेली आहे. तिकडे आपण अजून दोन दिसतात, तर आपण तिकडे जाऊया.
हम्म. पूर्ण काहीच नाही राहिलं.
ही मंदिर केवढी मोठी असतील, केवढी छोटी असतील, काही अंदाज लावता येत नाही.
म्हणजे अर्धेपेक्षा जास्त ही जमिनीखाली गेले.
तिकडे तसं सेम मंदिर आपण ते बघू. जमीन
आणि या मंदिरांवरून बघून तुम्हाला समजू शकते या त्यावेळी काय झालं असेल इथं
इथे एक मंदिर आहे.
आणि एवढी काय परिस्थिती होती की हे मंदिर तोडण्यात आले होती.
ह्या मंदिरावरून अंदाज लावण्यात येतो की मंदिर हे खचलंय खाली,
मंदिर नाही,
खचलंय खाली, कारण ती त्याची देवडी जी आहे ना ती अर्धी खचली आहे. म्हणजे इथे पहिला थोडा संप एकदम खोल खोलगट भाग होता. ससा अचानक ससा गेलाय बाजूला.
इथे कुठं आला तो?
लपलाय तिथे.
कुठं? तर
आपण इथे बोलत असताना इथून ह्या इथून एक ससा उडी मारून तिकडे गेलाय. त्यामुळे इथे वन्य प्राणी पण भरपूर आहेत.
साईडला वस्ती पण आहे ना.
साईडला मानव वस्ती आहे पण आहेत छोटे पशु. हे हा खोलगट भाग होता असणार पूर्ण. एवढं अर्ध मंदिर मातीच्या खाली गेलं, अर्ध मंदिर. हे खोदकाम करून करता येऊ शकतं.
आणि हे आहे दुसरं मंदिर. पाठी बघू शकता किती जंगल माजलंय. हे थोडं सुस्थितीत आहे असं वाटतंय ना.
हम्म थोडं.
आणि वरची कलाकृती बघू शकता. आपण नंदी तोडण्यात आलाय असं वाटतंय.
अशा एका शिंगावर आणि एका कानावर घाव बसलाय. एक शिंग आणि एक कान, दोन्ही कान तोडण्यात आलेत खरं तर. याही मंदिराची नक्षी.
हे पण तोडण्यात आलंय. दरवाजात दरवाजा तोडण्यात आलाय बघा. तोडण्याचा प्रयत्न केलाय.
इकडे मूर्त्या होत्या, दोन्ही साईडला मूर्त्या गायब आहेत. जसं बाकीच्या मंदिरामध्ये आपल्याला मूर्त्या दिसतात तशा इथे नाही आहेत. म्हणजे याचा अर्थ मूर्त्या या इथून काढून घेऊन गेलेल्या, किंवा हा दिवा ठेवण्याची जागा असू शकते.
आणि आतमध्ये शिवलिंग आहे आणि इथे पूजा होत आहे वाटतं, पूजा करतात.
इथे वायर लाईटची व्यवस्था आहे, म्हणजे मेंटेन केलं जाते. कलाकृती दगडातून. इथे हे एक फूल बघायला मिळतं आपल्याला,
कर्णेश्वरला पण सेम आहे असंच.
सेम आहे. हे कोरलं आहे.
बाहेरचा जो उन्हाच्या झळा पोचतात त्या आतमध्ये बिलकुल नाही आहे, बिलकुल नाही.
आतमध्ये एकदम गारवा आहे, एकदम थंड.
हे खांब तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला पण त्यांना तुटले नाही मला वाटतं. चारही खांबांवरती मूर्त्या होत्या त्या तोडल्या गेल्या. ॲक्च्युली चार नाही, जास्त खांब, आठ खांब.
आणि हे किती वर्ष जुनं आहे सांगता येत नाही, पण जेव्हा संभाजी महाराजांना इथं पकडण्यात आलं होतं तेव्हा इथे तोडफोड करण्यात आली होती मंदिरांची. चालू होतं रे डायरेक्ट. हां, पूर्ण पडलं रे.
तर मंडळी
जोरात बोल, आवाज येत नाही.
तर मंडळी हा आहे देसाईंचा वाडा. इथे संभाजी महाराजांना फितुरीने कैद केलं होतं. वाड्याची पडझड झाली, पण आतमध्ये बघू शकता तुम्ही भिंती वगैरे, दरवाजे, कवाड्या, बसण्याचे बाक. इकडे
बोल माहिती आहे. आणि यावर ह्या वाड्यावरती बहुत भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहेत यूट्यूबवर. बोल.
तूच बोल ना जरा.
आणि ह्या वाड्यावरती खूप सारे व्हिडिओ यूट्यूबवर अवेलेबल आहेत, त्याची माहिती. आणि हा पूर्वीचा चौथरा दिसतोय वाड्याचा, म्हणजे त्या काळी वाडा खूप मोठा होता.
हा एक दरवाजा जुना. इथे एक विहीर आहे,
इकडं काही अवशेष दिसत आहेत, चौथरा.
इथे एक विहीर आहे.
हे काय, हे खांब दिसत आहेत वाटतं,
हो,
हे वाड्याचे खांब दिसत आहेत छोटे.
चल इकडून जा खाली.
आता आपण चाललोय खाली.
आणि आवाज निघत नाही रे. तो वाड्याच्या होते.
ही बघ विहीर.
आणि विहीर बघू शकता किती खोल आहे, आतमध्ये नजर पण जात नाही. ही जुनीच आहे ना?
जुनी तेव्हाच्या काळातली.
आणि असं सांगण्यात येतं की छत्रपती संभाजी महाराजांना इथं पकडण्यात आलं तेव्हा खूप मोठी लढाई इथे झाली होती. त्यावेळी इथे जिथे त्यावेळी इथे मंदिरं होती छोटी छोटी, ती तोडण्यात आली होती. ती मंदिरे आपण बघ. विरगळ आहे ना, हे आहे विरगळ.
हां, विहीर. खाली बघ युद्धाचा प्रसंग. मधुमाशा आहे.
आणि मंदिराचा वरचा भाग उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झालेला आहे बघा.
मधमाशा आहेत रे.
म्हणजे विचार करू शकता तुम्ही त्यावेळी किती मोठी इथं लढाई झाली असेल. आणि मुघलांनी हे मंदिरं तोडण्याचा प्रयत्न केला आहे.